जय श्री कृष्ण. मोक्षदा एकादशी अर्थात geeta jayanti, ज्या गीतेचा महिमा सर्वांनीच वर्णन केला. भगवंताच्या प्रत्यक्ष मुखातून आलेली ही भगवती गीता अर्थात भगवद्गीता. पण गीता का आणि कशासाठी वाचायची? नुसतीच वाचायची का ती आत्मसात करायची, याच्याबद्दल थोडासा विचार करू. प्रत्येक देवाला धर्माला मानणारा मनुष्य एका दुविधेमध्ये असतो. मी परमार्थ करावा का मी प्रपंच करावा? जर मी परमार्थाकडे लागलो तर प्रपंचाकडे माझं दुर्लक्ष होईल, आणि जर मी प्रपंचाकडे लागलो तर परमार्थाकडे माझं दुर्लक्ष होईल. प्रपंच केला तर परमार्थ बिघडेल, परमार्थ केला तर प्रपंच बिघडेल. मी करावं काय? याच मोहाच्या स्थितीमध्ये अर्जुन आहे आणि त्याच मोहाच्या स्थितीमधून भगवंतानी अर्जुनाला बाहेर काढलेलं आहे. म्हणून जिथं आपल्याला निश्चयापर्यंत जाणं होत नाही तिथं गीता आपल्याला एका समन्वयात आणि एका निश्चयामध्ये घेऊन जाते. म्हणून गीता अतिशय आवश्यक आहे. गीता आपल्याला काय शिकवते याबद्दल एक सुंदर श्लोक, गीतेचं तात्पर्य सांगणारा श्लोक येतो. श्रीकृष्ण गीत गीताया तात्पर्यं दृश्यते बुधैः विवेक भावयोर्मध्ये तावपि द्विविधौ स्मृतौ. अर्थात गीतेचे दोन तात्पर्य आहेत. गीतेमध्ये दोन गोष्टी प्रामुख्यानं सांगितल्या. पहिली गोष्ट आहे विवेक, दुसरी गोष्ट आहे भाव. विवेक कशाचा सांगितला? सत कशाला म्हणायचं, असत कशाला म्हणायचं, म्हणजे खरं काय आहे आणि खोटं काय आहे याचा विवेक गीतेमध्ये सांगितला. सत परमात्मा आहे आणि असद हे जगत आहे. खरा परमात्मा आहे आणि खोटं हे जग आहे, याचं विवेचन गीतेमध्ये आहे. म्हणून सत असताला सांगणारी गीता आहे. दुसरं कर्तव्य आणि अकर्तव्याला सांगणारी गीता आहे. करावं काय आणि काय करू नये याचा उपदेश देणारी गीता आहे. म्हणून याच्यामध्ये सत असताचा विवेक आहे आणि कर्तव्य अकर्तव्याचा विवेक आहे. दुसरी गोष्ट आहे गीतेमध्ये भाव. भाव कशाला म्हणायचं? गीतेमध्ये कोणता भाव सांगितला? एक आहे निष्काम भाव, ज्याला त्याग भाव असं म्हणतात. संगम त्यक्त्वा फलानी च, संगम त्यक्त्वा फलम चैव वगैरे वगैरे श्लोकांनी भगवंतांनी त्याग भाव सांगितला, निष्काम भाव सांगितला. आणि दुसरा एक भाव गीतेमध्ये आपल्याला उत्कर्षानं दिसतो तो म्हणजे प्रेमभाव, भक्तिभाव, ज्याला भगवंतानी अनन्याश्चिंतयंतो माम अनन्यचेता सततम अशा अनेक श्लोकांनी सांगितलं.
म्हणून दोन विवेक अर्थात असत असताचा विवेक, कर्तव्य अकर्तव्याचा विवेक हे दोन प्रकारचे विवेक गीतेमध्ये सांगितले. आणि त्याचबरोबर निष्काम भाव आणि भक्तिभाव अर्थात ज्ञानियांचा भाव, जिथं त्याग आहे, जिथं निष्कामता आहे, ती सुद्धा गीतेनं मांडली. आणि त्याचबरोबर भक्तांचा जो भाव आहे, ज्याला आपण गोड भाषेमध्ये भक्तिभाव म्हणतो, त्याचाही विचार गीतेमध्ये केला. म्हणून जर आपल्याला त्यागी व्हायचं असेल तरी गीता आवश्यक आहे, जर आपल्याला भक्त व्हायचं असेल तरी गीता आवश्यक आहे, संसार खोटा आहे हे कळायचं असलं तरी गीता आवश्यक आहे, परमात्मा खरा आहे हे कळायचं असलं तरी गीता आवश्यक आहे, काय करावं हे पाहायचं असलं तरी गीता आवश्यक आहे आणि काय करू नये हे जाणायचं असलं तरी सुद्धा गीता आवश्यक आहे. कोणताही मार्ग घ्या, गीतेशिवाय त्याला पर्याय नाही. म्हणून जीवाला उत्कर्ष हवा असेल तर गीता अतिशय महत्वाची आहे. म्हणून या गीता जयंतीच्या दिवशी प्रार्थना अशी करायची आहे की भगवंताची गीता आम्हाला समजावी आणि भगवंताच्या चरणाजवळ आम्हाला स्थान मिळावं. हरे कृष्णा.